आई पाणी पडेल पैसा.
माझा केक कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या केकची डेकोरेशन आपण उद्या करूया. आज तर काय आपल्याला करता येणार नाही. म्हणजे केक उद्याचा आहे, आज बनवून ठेवला. हा. आज चार दोन तयार तर करून दिले. आपल्या केकची ऑर्डर आली ना आपल्याला, मग तेव्हा राहूनच जातं दुसऱ्या केकला, मग त्याचं जाऊ द्या. हा आपला केक आज रेडी झाला. Bye bye. Colour बनवलेला केक वरती पण मिक्स कलर करून हा मिक्स कलरमध्ये आपल्याला आज डिझाईन दाखवते. ही बघा आपली नोजलने बारीक डिझाईन चालू आहे. बदामी आकार डिझाईन आहे. असा हळूच पकडायचा आणि असं करायचं. हा ग बा, आपला केक मिक्स कलर आणि झालेला आहे बघा. आपण दोन कलरांचा वापर केला. हा का आपल्याला उद्या द्यायचा आहे म्हणा, पण आपल्याला चला म्हटलं चालेल. आपला मध्यभागी घेतले आपल्या. आठ फुलं होतं म्हणून आपल्याला हे फुलं कधी जवळ वाटले, अंतरावरती नाही वाटले तर आपल्याला ते चाकूच्या साह्याने दूर करता येतं. आपला केक रेडी झालेला आहे. आपला केक कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला सांगायला टाईम नाही, तसं काही मला राग नाही, कमेंटमध्ये लिहिलं नाही लिहिलं छान नाही लिहिलं. कसा वाटला माझा केक नक्की सांगा. हा बघा, माझा केक रेडी झालेला आहे. आता तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा.